राम कृष्ण हरी माऊली. आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्था, नांदेड, महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीने भव्य ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या सोहळ्याचा संकल्पपूर्ती सोहळा मोठ्या थाटामाटामध्ये यावर्षी संपन्न होतो आहे. स्वर्गीय उद्धवरावजी पाटील कौडगावकर यांच्या मारतळा येथील मामा मंगल कार्यालयामध्ये हा सोहळा संपन्न होणार आहे. दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते बारा या वेळेमध्ये हा सोहळा भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये संपन्न होतो आहे. अशा या आनंद सोहळ्याचं सर्वांना जाहीर आमंत्रण आहे. तरी या आमंत्रणाचा मान ठेवून सर्वांनी या आनंदमय सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आनंद घेण्याची कृपा करावी अशी विनंती आम्ही वारकरी परिवार सेवाभावी संस्थेच्या वतीने आपल्याला करण्यात येत आहे. रामकृष्ण हरी.